मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेमध्ये तेजश्री प्रधान, राज हंचनाळे आणि अपूर्वा नेमलेकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. या मालिकेत येणारे वेगवेगळे ट्विस्ट सध्या प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करताना दिसत आहे. अशातच मालिकेतील दोन अभिनेत्रीने एकाच वेळी मालिका सोडल्याचं बोललं जात आहे. तर सध्या या मालिकेत हर्षवर्धनने मिहिकासोबत लग्नगाठ बांधत सावनीला घरातून हाकलून दिला. त्यामुळे श्रावणी आपल्या मुलाला घेऊन सागरच्या घरी आश्रयात आली आहे. पण इथे सुद्धा श्रावणी रोज उचापती करताना दिसते. तर हा नवीन ट्रॅक सध्या प्रेक्षकांना भरपूर आवडतोय. तर या मालिकेत मुक्ता आणि श्रावणी या दोघींमध्ये नेहमीच भांडणतंडे पाहायला मिळतात. ह्या दोघीही एकमेकाचं तोंड या मालिकेत पाहायला अजिबात उत्सुक नसतात. मात्र याच दोघींनी तर या मालिकेत दोघीही एकमेकाचं तोंड न पाहणाऱ्या सवत एकत्रच दुबई ट्रिपला गेल्या आहेत. तर मंडळी, तेजश्री प्रधान आणि अपूर्वा नेमलेकर या चांगल्या मैत्रीण असून दोघीही मालिकेतनं ब्रेक घेत काही दिवसासाठी दुबई ट्रिपसाठी गेल्या आहेत. या संदर्भातील काही फोटोज त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या फोटोंना सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तर स्टार प्रवाहावरील ही लोकप्रिय प्रेमाची गोष्ट ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच तेजश्री प्रधान आणि अपूर्वा नेमलेकर यांच्या भूमिकासुद्धा तुम्हाला कशा वाटतात हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.